हातामध्ये भागवत धर्माची, हिंदू धर्माची पताका घेतली मायबाप आणि माझे नामदेव महाराज या वारकरी संप्रदायाचा प्रसार आणि प्रसार करण्यासाठी उत्तर भारतात गेले. आता लक्ष द्या, मजल दर मजल करत मायबाप नामदेव महाराज फिरायचे. विठेवरचा पांडुरंग परमात्मा सगळ्यांना सांगायचे, देवाचं सगुण रूप, देवाचं निर्गुण रूप, देवाचं सगळं सांगायचे. नामदेव महाराजाची ख्याती वाढू लागली. एक दिवशी नामदेव महाराज पंजाबला गेले. पंजाबला, आता लक्ष द्या माझ्याकडे, कधीतरी पंजाबला जाऊन बघा, आमच्या महाराष्ट्रामध्ये कमी मंदिर आहेत नामदेव महाराजांची, पण पंजाबमध्ये नामदेव महाराजांना नामदेव बाबा म्हणतात. ए पुढे वाटू नको आता विठ्ठल. पंजाबमध्ये नामदेव महाराजांना नामदेव बाबा म्हणतात. बाबा. पंजाब मधले असंख्य अनुयायी नामदेव महाराजांबरोबर येऊ लागले, पण तिथली जुलमी राजवट मात्र मायबाप नामदेव महाराजांचं ते वर्तणूक लोकांना जरा खटकलं. काही यवन नामदेव महाराजांच्या समोर आले. ओ नामदेव महाराज, जगाच्या पट्टीवरती सगळ्यात श्रेष्ठत्व कुणाला समजतात? महाराज म्हणतात विठेवरचा पांडुरंग परमात्मा. बरं बरं बरं. ओ नामदेव महाराज, तुमच्या हिंदू धर्मामध्ये सगळ्यात पवित्र काय आहे? बोलू नका. महाराज सांगतात आमच्या हिंदू धर्मामध्ये सगळ्यात पवित्र म्हणजे आमची गाय आहे. का गाईला पवित्र समजता? नामदेव महाराज सांगतात माझ्या गायीमध्ये 33 कोटी देवाचं दर्शन आहे. बरं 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 बरं. यवनानं हातामध्ये तलवार घ्यावी आणि नामदेव महाराजांना प्रश्न केला, महाराज विठेवरचा पांडुरंग परमात्मा चराचरामध्ये आहे, अणुरेणूमध्ये आहे. मग ऐका, आता तुमच्या समोर गाई कापतो, देव येईल का? हातामध्ये तलवार घेतली आणि नामदेव महाराजाच्या समोर गाय कापावी. लक्ष द्या, डोळ्यातनं पाणी वाहत नामदेव महाराजांच्या. देवा माझ्या समोर गाईला कापावं देवा. आणि प्रश्न केला नामदेव बाबा, आता जर तुमचा विठ्ठल खरा असेल तर ही गाई जिवंत झाली पाहिजे. काय करायचं? आणि जर गाई नाही जिवंत झाली तर हीच तलवार तुमच्या मानगुटीवरती चालेल. माझ्या महाराजांना स्वतःची काळजी नाही, पण वारकरी संप्रदायाची काळजी आहे. आज जर गाई जिवंत नाही झाली तर मात्र नाचक्की होईल माझ्या देवाची.
बाबा 3 दिवस मला द्या, 3 दिवसात ही गाई उठून उभा करतो. ठीक आहे. माय बाप डोळे झाकले आणि अनुष्ठानाला बसले माझे नामदेवराया. डोळ्यातलं पाणी वाहत, जगाचा मालक पांडुरंग परमात्मा विठेवरती उभा आणि नामदेव महाराज रडतायत आणि विठेवरच्या देवाचा धावा नामदेव महाराज करतायत. ए बाबा, डोळ्यातलं पाणी वाहत नामदेव महाराजाच्या. ए देवा, वय वर्ष 9 होत माझं, 9. माझ्या हातून नैवेद्य खाण्यासाठी आलास रे देवा, माझ्या हातून दूध पिलास, पण आज तुझ्या भक्ताची प्रतिष्ठा पणाला लागली रे देवा. माझ्यासाठी एकदा येऊन जा रे. काकुळतीला आलेले नामदेव महाराज रडतायत मायबाप, डोळ्यातलं पाणी वाहत आहे. एक दिवस गेला, दुसरा दिवस गेला, नामदेव महाराजांनी अन्न पाण्याचा त्याग केलेला आहे. रडतायत बाबा. ए विठ्ठला माय बापा, आता तरी माझ्यासाठी धावून ये रे देवा. द्रौपदीसाठी आलास रे देवा, गजेंद्रासाठी आलास, पण एकदा या नामासाठी ये रे देवा. ए तिसरा दिवस उजळलेला आहे. नामदेव बाबाने चिता रचली स्वतःची. देवा आता नाही आला तर चितेत उडी मारील बघ. दिवस मावळतीकडे निघालाय, असंख्य अनुयायी जमाय. नामदेव बाबाच्या डोळ्यातलं पाणी वाहता माय बाप विटेवरच्या पांडुरंगाला हाक मारताय.
ए देवा, माझा जीव काटून निघाला रे देवा. आज जर तू नाही आला तर तुझा नामा तुला कधीच दिसणार नाही देवा. चिता पेटवली मायबाप, सूर्यास्ताला निघालेला आहे. माझ्या नामदेव बाबाने हात जोडले देवाला. देवा, आता शेवटचा तुला राम राम. ए पंढरीच्या पांडुरंगा, जाऊ दे मला आता. चितेकडे उडी मारायला बाबा निघाले. काय सामर्थ्य माझ्या नामदेव बाबाचं आहे. 3 दिवस मरून पडलेली गाई आहे मायबाप, रक्त वाहत गाईच. आणि नामदेव राया निघाले. जाता जाता विश्वाच्या मालकानं मायबाप ही गाई जिवंत केली. नुसती जिवंत नाही तर ती गाई नामदेवरायाला हाक मारू लागली, नामा, ए नामा. काय आनंद आहे मायबाप. ढगातले मेघ दाटून आले. नामदेव महाराजांचे डोळे पुसले मायबाप. बाबा, तुम्ही ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आहात बाबा. जगाच्या पट्टीवरती तुमच्यासारखा भागवत धर्म कुठंच नाही बाबा. हे माझ्या नामदेव महाराजांनी प्रचार प्रसार आमच्या हिंदू धर्माचा केला. आजही मायबाप नामदेव बाबा म्हणून त्यांना ओळखलं जात आहे. काय मायबाप सामर्थ्य असेल माझ्या नामदेव बाबा. 3 दिवस मेलेली गाई जिवंत व्हावी. आता मात्र नामदेव बाबा या महाराष्ट्राच्या मातीत नाही तर अख्ख्या हिंदुस्थानामध्ये माझ्या नामदेव बाबाची पताका उंचावली गेली. आणि मायबाप शेवटी तो दिवस जवळ आलेला आहे. पांडुरंगाच्या पाया पडले, देवा आता आम्हाला जाऊ द्या. निघाले. समाधीचा जाऊ दिवस जवळ आलेला आहे.
घरामधली सगळी लोक घेतली बायबा. माझ्या विठ्ठलाच्या समोर उभा राहिलेले नामदेव बाबा, देवा आजपर्यंत या नाम्यावरती फार मोठी कृपा केली हो तुम्ही, पण आता एक कृपा करा, आता या नामदेवाला जाऊ द्या.
हे अजवर होतो तुमचा स्वामी, मग आता कृपा, आता कृपा तुझ्या.
मायबाप विठेवरच्या पांडुरंगाला हात जोडले नामदेव बाबांनी, आता देवाला जाऊ द्या, आता कृपा असू द्यावी. देव म्हणतात, नामा तुझी भक्ती एवढी श्रेष्ठ आहे, जगाचा बाप रडू लागला नामदेवरायाचा. हे नामा ऐक ना, जोपर्यंत चंद्र सूर्य तारे धरती अग्नी हवा पाणी पाषाण राहील, जोपर्यंत विठेवरचा विठ्ठल राहील, तोपर्यंत आधी तुझं दर्शन घेतलं जाईल आणि मग माझं. काय मोठा भाव मायबाप त्या ठिकाणी नामदेव महाराजाचा आहे. आणि म्हणून नामदेव महाराज सांगतायत, हे साधू निरंतर वर्ते तैसा, नामा म्हणे गाय दूध एक.